नमस्कार, स्वागत आहे तुमचं Mangal kitchen tadka या यूट्यूब चॅनलमध्ये. आज मी तुम्हाला नवरात्री स्पेशल उपवासाचे घारगे कसे बनवायचे आहे ते दाखवणार आहे, तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारी बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून मी जे व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला भेटेल. घारगे बनवण्यासाठी इथे मी दोन रताळे घेतलेले आहे. त्याच्यानंतर अर्धे वाटी मी गूळ किसून घेतलेला आहे, एक वाटी मी राजगिरा पीठ घेतलेलं आहे, इकडं मी एक चमचा साबुदाण्याचं पीठ घेतलेलं आहे, चवीनुसार थोडंसं मीठ घेतलेलं आहे आणि एक चमचा मी वेलची पावडर घेतलेली आहे. आता आपल्याला कुकरमध्ये हे रताळे शिजवून घ्यायचे आहे. तर गॅसवर मी कुकर ठेवलेला आहे, एक ग्लास पाणी टाकत आहे. त्याच्यामध्ये आपल्याला हे रताळे शिजवून घ्यायचे आहे. तीन ते चार शिट्ट्या घ्यायच्या आहे. कुकरच्या तीन ते चार शिट्ट्या झालेल्या आहे. आता आपण खोलून घेऊया. हे रताळे आता आपण थंड होऊन देऊया. रताळ्याचे आता आपण साल काढून घेऊया. हे बघा, साल काढून झालेलं आहे. आता आपण ह्या मॅशरने एकदम मॅश करून घेऊया. त्याच्यानंतर आपण हा गूळ टाकूया. गरम गरम तेच गूळ टाकायचा आहे. हे बघा कसं व्यवस्थित झालेलं आहे मिक्स गूळ आणि रताळे. आता त्याच्यानंतर आपण साबुदाण्याचं पीठ टाकायचं आहे, थोडंसं मीठ टाकायचं आहे, हे राजगिऱ्याचं पीठ थोडं थोडं टाकायचं आहे. थोडंसं सैल आहे तर आपण थोडंसं पीठ राजगिऱ्याचं टाकूया. त्याच्यानंतर ही वेलची पावडर टाकूया, चांगलं मळून घ्यायचं. हे बघा, पिठाचा गोळा मळून झालेला आहे. आता आपण छोटी छोटी पुरी करून घेऊया.
हे बाबा, आपण या ग्लासाचं माप घेऊया. या पद्धतीनं असं आपण कट करून घ्यायचे आहे पुरी. याच पद्धतीने आपण सर्व पुऱ्या बनवून घेऊया. हे बघा, आपले घारगे बनवून झालेले आहे. आता आपण तळ तळायचं आहे. तर मी इकडे तेल पण गरम झालेलं आहे. तर आपण एक एक घारगा सोडूया. याच पद्धतीने आपण सर्व घारगे तळून घेऊया. हे बघा, आपले उपवासाचे घारगे तयार झालेले आहे. तुम्ही पण या नवरात्रीला करून बघा. एकदम साधी सोपी रेसिपी आहे. आणि माझा व्हिडिओ आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.